देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना आपल्या देशाप्रती देशभावना व्यक्त करता यावी, सद्भावना व्यक्त करता यावी यासाठी यंदाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हर घर तिरंगा घर घर तिरंगा उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. त्यास देशभरातून उदंड असा प्रतिसाद लाभत आहे. शुक्रवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी तालुक्यातील सोनांबे येथील समृद्धी महामार्गावर साई नारायण गुरुकुल शिक्षण संस्थेच्या वतीने भव्य अशा रांगोळ्या काढून प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. देशभरात भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या आनंदात विविध उपक्रमांनी साजरा करत आहे. तालुक्यातील सोनांबे येथील साई नारायण गुरुकुल शिक्षण संस्थेचे व्यवस्थापक संचालक शरद रत्नाकर यांच्या संकल्पनेतून शुक्रवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी येथील समृद्धी महामार्गावर भव्य अशा स्वरूपाच्या आझादी के पचहत्तर साल अमृत महोत्सवी वर्ष अशा पद्धतीच्या भव्य आकाराच्या रांगोळ्या साकारण्यात आल्या. शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या सहभागातून या ठिकाणी प्रत्येकाच्या हातात राष्ट्रध्वज देऊन एक प्रभात फेरी काढण्यात आली. त्यांच्या या उपक्रमात गोवर्धन पतसंस्थेचे चेअरमन रामनाथ डावरे, विकास सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन तानाजी पवार, साई नारायण गुरुकुल शिक्षण संस्थेचे संचालक सुरेश पवार, बाजीराव पवार, प्रवीण पवार, जाकीर पठाण, संस्थेच्या संचालिका अर्पणा पवार, पी आय पांडुरंग पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तर हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्राचार्य नीता माळुदे, उपप्राचार्य प्रीती बैरागी, वैशाली पवार, छाया वारुंगसे, सरिता शिंदे, स्वाती मनोहर, योगेश काळे, अवधूत कोटकर, पूजा घोडे, आकांक्षा शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले व मान्यवरांनी या संकल्पनेचे विशेष असे कौतुक केले. SCN News साठी सुरेश कपिले.
आपल्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस हे पूर्ण वर्ष आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणून अत्यंत उत्साहामध्ये, आनंदाने आणि अत्यंत देशभक्तिमय वातावरणात साजरा करतो आहोत. त्यानिमित्ताने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साईनारायण गुरुकुल या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी मुद्दाम समृद्धी महामार्गाची निवड केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारत देशाने अनेक क्षेत्रामध्ये नेत्रदीपक अशी प्रगती केलेली आहे, कामगिरी केलेली आहे. विशेषतः शेतीमधील हरित क्रांती असो, धवल क्रांती असो, अंतराळ विज्ञान, संरक्षण क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र आणि विशेषतः रस्त्याने दळणवळण या क्षेत्रामध्ये भारताची कामगिरी निश्चित अत्यंत अभिमानास्पद झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय महामार्ग यांचं जाळं संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात उभारलं गेलेलं आहे. रास्ते प्रगती के ओर जाते है असं म्हटलं जातं आणि याच प्रकारे समृद्धी महामार्ग हा आपल्या संपूर्ण देशातला क्रमांक एकचा महामार्ग आणि जगातला तीन नंबरचा मार्ग म्हणून जो ओळखला जातो तो आपल्या सोनांबे परिसरातून जातो आहे. खरं म्हणजे स्वातंत्र्याची जी फळं आहेत, समृद्धीची फळं, ती या समृद्धी महामार्गावर जमून या ठिकाणी हा उत्सव साजरा करून ही फळं चाखूया अशा उद्देशाने ह्या उपक्रमाचं आयोजन मुद्दाम या समृद्धी महामार्ग केलेला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर अशा दोन मोठ्या शहरांना जोडणारा हा मुंबई नागपूर द्रुतगती महामार्ग स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव ह्या महामार्गाला देण्यात आलेलं आहे. तो महामार्ग ह्या देशाच्या प्रगतीचं एक अत्यंत महत्त्वाचं निदर्शक ठरणार आहे आणि म्हणून आज या महामार्गावर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना ह्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांना अत्यंत आनंद होत आहे आणि सगळ्या अत्यंत आनंदाने आम्ही हा उपक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे.
नमस्कार. आझादी का अमृत महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत आज या गुरुकुलाने गुरुकुलातील विद्यार्थी, शिक्षक सर्वांनी या समृद्धी महामार्गावर आझादी का अमृत महोत्सव हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. याचं कारण आहे का आपला हा समृद्धी, देशाला जी समृद्धी आली ती रस्ते, वेगवेगळ्या याच्यामध्ये केलेली प्रगती, कृषी, त्यानंतर अवकाशयान, शिक्षण या सर्वातून आज आपल्या देशाने फार मोठी प्रगती केलेली आहे. आणि हा आझादी का अमृत उत्सव प्रत्येक घरोघरी पोहोचावा यासाठी हे अभियान राबवलं जात आहे. यामध्ये तेरा ते पंधरा, तेरा चौदा पंधरा या तीन दिवसामध्ये प्रत्येक घरावर भारतीय तिरंगा फडकला पाहिजे हे या अभियानाचं सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि त्यातून या मुलांपर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत हा संदेश जाणं गरजेचं आहे. तरी या सगळ्यांच्या वतीनं आपला या सर्वांना आझादी का अमृत महोत्सवचा मी शुभेच्छा देतो आणि आपल्या देशाची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली. त्यानिमित्तानं स सर्वत्र देशामध्ये एक दोन तीन दिवस या कार्य वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी साई नारायण पब्लिक स्कूल या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. खरं म्हटलं तर देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झाल्यानंतर जे स्वातंत्र्यपूर्व काळ होता आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे पंच्याहत्तर वर्ष होतात, या संपूर्ण कालावधीमध्ये जसं माणसाच्या आयुष्यामधला हा कालावधी लहानपण आणि त्याचं वृद्धपण येतं, अशा पद्धतीनं एक जर विचार केला तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष होत असताना आपण पाहिलेल्या या संपूर्ण जीवनपटामध्ये जो काही बदल झाला हा फार मोठ्या प्रमाणात बदल झाला. ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्या टायमाला पूर्ण देश अत्यंत पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे चालला असताना या ठिकाणी कोणत्याच प्रकारची प्रगती नव्हती, इथं कोणत्याही प्रकारची साधन सामुग्री नव्हती आणि त्या अशा अडचणीमध्ये संपूर्ण भारतीयांनी या ठिकाणी प्रगती केली आणि त्या प्रगतीच्या जोरावर सगळ्याच परिस्थितीत यांत्रिक परि प्रगती असेल, शेतीची प प्रगती असेल, त्याचप्रमाणे संरक्षणाची प्रगती असेल, रस्त्यांची दळणवळणाची प्रगती असेल, ही फार मोठ्या व्यापक स्वरूपात या ठिकाणी ती प्रगती झाली. आणि या प्रगतीच्या माध्यमातून आज भारत देश हा एक अमृत महोत्सव वर्ष साजरं करत आहे आणि ह्या अमृत वर्ष साजरं करत असताना आम्हाला सगळ्यांना देशवासियांना फार फार अभिमान आहे की आम्ही स्वातंत्र्य निर्माण करून या स्वातंत्र्यात जगतो आहोत. ज्या स्वातंत्र्य सैनिक आहे आमचे, ज्या सैनिकांच्या जीवावर आम्ही शांतपणे या ठिकाणी झोपतो आहोत, खऱ्या अर्थानं त्या सैनिकांचं या देशासाठी फार मोठं योगदान आहे आणि ते सैनिक निर्माण करण्याचं काम देखील या विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं, ही अभिमानाची गोष्ट आहे.
अमृत महोत्सव वर्ष मोठ्या आनंदाने साजरा करतो आहे. हे अमृत महोत्सव वर्षामध्ये की भारताने स्वतंत्रपूर्वी काळामध्ये ज्या गरजा मानवाच्या होत्या त्यामध्ये फार मोठा बदल होऊन आज मानव अतिशय प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फार आहुती दिली, प्राणाची बाजी मारली, त्या सर्वांना मी वंदन करतो. आणि ज्यांनी स्वातंत्र्यानंतर हे दळणवळणाचे साधनं असेल, शेती याच्यामध्ये असेल, उद्योगधंद्यामध्ये असेल, जी प्रगती केली ती अतिशय जोमाने जोराने ही होत आहे. आणि म्हणून आज आपण ज्या समृद्धी महामार्गावरती आहे, म्हणजे मुंबई ते नागपूर जो हा महामार्ग आहे, अतिशय वेगवान, ज्या मुंबईवरून निघाल्यानंतर नागपूरला आपण चार ते पाच सात तासामध्ये पोचू, ज्या ठिकाणी बारा तेरा तास लागत होते, इतकी क्रांती ही भारताने केलेली आहे. म्हणून ह्या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.